झाल्या. शिक्षेतनं मी असं ते सकारात्मकच घेतले कायम.
पुण्यातली सगळ्यात मोठी समस्या कोणती वाटते? कारण सध्या बातम्या ज्या येतात त्या पुण्याबद्दल सगळ्या निगेटिव्हच येतात. मग रॅश ड्रायव्हिंग असेल, ललित पाटील असेल, परवा पुण्यात साचलेलं पाणी असेल, म्हणजे लाईफस्टाईलशी संबंधितही आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरलही आहेत, सगळंच आहे.
ट्रॅफिक.
आहेत खूप विषय, मी नाही म्हणत नाही. शहराचा भौगोलिक विस्तार इतका वाढला की मुंबईपेक्षा सुद्धा आम्ही मोठे झालो आता. 518 स्क्वेअर किलोमीटर एवढं आत्ता पुण्याचं महानगरपालिकेचं क्षेत्र झालं. आणि मला असं वाटतं की त्यामुळे स्वाभाविक खूप या सगळ्या सुविधांवरती ताण निर्माण झाला. मी तुम्हाला सांगतो, आत्ता परवाचा पाऊस झाला, मी त्याचं हे नाही करत आहे, काही पळवाट नाही काढत आहे मी त्याची. जून महिन्यामध्ये सरासरी पुण्यामध्ये जवळपास 150 ते साधारणतः 150 ते 175 मिलीमीटर पाऊस पडतो महिन्याचा. त्या दिवशी जो पाऊस झाला तो 2 तासात जवळपास 120 मिलीमीटर पाऊस झाला. मान्य आहे, पण याचाच विचार आम्ही पुढे केला पाहिजे, असं हे कारण नाही देत आपण. पण कमी वेळात जास्त पाऊस झाल्यामुळे स्वाभाविकपणे या सगळ्या यंत्रणा, या सगळ्या व्यवस्था, आपत्ती व्यवस्थापन असेल किंवा किंबहुना हे सगळं पाणी वाहून नेण्याची जी काही यंत्रणा आहे, स्ट्रॉंग वॉटर लाईन्स असतील किंवा तर हे पुढच्या काळात हाच विचार करून आम्हाला त्याच्यावरती आता काम केलं पाहिजे. त्या प्रकारचं नियोजन आम्ही केलं आहे, त्या प्रकारचं नवीन कामाची रचना केली आहे. पैसेसुद्धा आम्ही त्याच्यासाठी केंद्र सरकारचे, महापालिकेचे असं एकत्रित प्रोजेक्ट आम्ही आत्ता तो काम सुरू होईल आता.
सर, वाहतुकीचा प्रश्न.
तुम्हाला थोडा गणेशोत्सव.